G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागानं दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विशेष अर्जित रजा अनुज्ञेय करण्यासंदर्भात आणि अर्जित रजेचं रोखीकरण करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागानं दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित केलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. जिल्हा परिषदेअंतर्गतच्या केंद्रप्रमुखांना दीर्घ सुट्टी कालावधीमध्ये कराव्या लागणाऱ्या कामाबद्दल प्रत्येक कॅलेंडर वर्षात विशेष अर्जित रजा अनुज्ञेय करण्यासंदर्भात व विशेष अर्जित रजेचं रोखीकरण करण्यासंदर्भातला हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेतील दीर्घ सुट्टी विभागामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक, प्राचार्य, मुख्याध्यापक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक व पाणीवाला यांना अनुज्ञेय असलेल्या एकूण वीस दिवस अर्धवेतनी रजेऐवजी दिनांक एक एक एकोणीसशे सत्त्याण्णवपासून प्रत्येक कॅलेंडर वर्षात दहा दिवस अर्जित रजा अनुज्ञेय राहील अशी तरतूद वित्त विभागाच्या दिनांक सहा बारा एकोणीसशे शहाण्णवच्या शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना सध्या अस्तित्वात असलेली अर्जित रजा साठवण्याची तसेच सेवानिवृत्तीच्या वेळी अर्जित रजेचं रोखीकरण करण्याची तरतूद वित्त विभागाच्या दिनांक पंधरा एक दोन हजार एकच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथील दाखल रिट याचिकामध्ये केंद्रप्रमुखांच्या अर्जित रजा व रजा रोखीकरणाबाबत धोरण निश्चित करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. माननीय उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार जिल्हा परिषदेतील कार्यरत केंद्रप्रमुखांना दीर्घ सुट्टी कालावधीमध्ये कराव्या लागणाऱ्या कामाबद्दल विशेष अर्जित रजा अनुज्ञेय करणं व सदर संचित विशेष अर्जित रजेचं रोखीकरण करणं याबाबत शासन निर्णय घेत आहे. आणि या अनुषंगानं शासनानं असा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम क्रमांक चोपन्ननुसार दीर्घसुट्टी विभागामध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला कोणत्याही वर्षात त्यांनी पूर्ण दीर्घसुट्टी घेतली असेल तर त्यांनी केलेल्या कामाच्या संदर्भात कोणतीही अर्जित रजा मागण्याचा हक्क असणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम क्रमांक चोपन्न दोन एमध्ये कोणत्याही एका वर्षाच्या संबंधात शासकीय कर्मचाऱ्यांना दीर्घसुट्टीपैकी काही भागाचा लाभ घेतला असेल तर त्या वर्षात त्या वर्षाच्या संबंधात त्याला त्यांनी लाभ न घेतलेल्या भागातील दिवसांचं संपूर्ण दीर्घ सुट्टीचं जे प्रमाण असेल त्या प्रमाणात तीस दिवसापैकी arjit raja घेण्याचा हक्क असणार आहे. आणि वरील तरतुदी विचारात घेऊन शासनानं असा निर्णय घेतलेला आहे की ज्या केंद्रप्रमुखांनी आपल्या वरिष्ठांच्या लेखी आदेशानुसार दीर्घ सुट्टीच्या कालावधीत काम केलेलं असेल त्याबाबत वरिष्ठांनी प्रमाणित केलं असेल तर अशाबाबत त्यांना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत केलेल्या कामासंदर्भात प्रत्येकी दहा दिवसासाठी तीस दिवसाच्या मर्यादेत एक दिवस या प्रमाणात arjit raja देयी असणार आहे आणि अशा रजेचा संचय करता येईल व ती निवृत्तीच्या वेळी रोखीकरणास पात्र असणार आहे. अशा पद्धतीनं सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक एक म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय असणार आहे. त्यामुळं निश्चितच या विभागातील कर्मचाऱ्यांना हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर निर्णय म्हणावा लागेल. arjit raja rokhikaran करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.